नमस्कार, Jayashree Kamble या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप असं स्वागत आहे. आता मी रव्याच्या कुरड्या करणार आहे, म्हणजेच गऱ्याच्या कुरड्या करणार आहे. काय झंझट नाही, काय चिक काढायचा पिळायचा काही नाही, साधे आणि सोप्या पद्धतीने आहे. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि ते कसे बनवायचे ते बघूया. हे बघा, मी रवा घेतलेला आहे आणि अंदाजेच घेतलेला आहे बरं का रवा. आपल्याला चिकाचं प्रमाण करायचं आहे म्हणून मी अंदाजे घेतलेला आहे. कुठल्या तर पातेल्यानं चिकाचं असं मोजमाप करायचं आहे, एक पातेले घेऊन. आता हे भिजत ठेवणार आहे, स्वच्छ धुवून घेणार आहे. अगोदर काय करायचं, पाणी ओतायचं, असं मिक्स करून घ्यायचं, थोड्या वेळ दोन मिनिटं थांबायचं, त्यावरचं पाणी काढायचं. तसं आता मी धुवून घेणार आहे अगोदर. हे बघा, असं मिक्स करून घ्यायचं. ते पीठ होतंय याचं, म्हणजे असं हे होतंय ना चिक असल्यामुळं. हे बघा, हे बघा मी हात घालून असं पूर्ण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे दोन मिनिटं थांबणार आहे. हो का, याच्यावरचे असा कचरा आलाय ना, हे कचरा पूर्ण असा बाहेर जातोय, त्यामुळे मी दोन मिनिटं थांबणार आहे पाणी ओतून. हे बघा, दोन मिनिटं झालेत. आता याच्यामधलं पाणी हळूहळू काढून घेणार आहे. हे बघा, सर्व कचरा असा निघून चाललाय. रवा यायला लागला ना थांबायचं. हे बघा, आता याच्यात चांगलं मी पाणी ओतून ठेवणार आहे, जेवढं म्हणजे गच भरून एवढं ओतून ठेवणार आहे. ठेवलेलं आहे. अंदाजेच पाणी घालायचं, जास्तच घालायचंय तसं रवा असा भिजेपर्यंत. आणि ही चार दिवस चांगलं भिजू द्यायचं आहे. ह्याला असं फुलतोय पूर्ण, चार दिवस चांगला भिजू द्यायचा आणि रोजची रोज पाणी काढायचंय. जर तुम्हाला आंबट हवं असेल तर तुम्ही दिसाड पण पाणी बदलू शकताय, पण रोजची रोज जर बदलायचं असलं तर रोज पाणी बदलायचं. वरचं पाणी ओतून काढायचं आणि दुसरं पाणी ओतायचं. तसं मी नाही करणार, मी दिसाड बदलणार आहे, कारण थोडंसं आंबट पण छान लागतं, त्याच्यामुळे मी दिसाड बदलणार आहे. तर आता याच्यावर मी झाकून ठेवणार आहे. आता तिसऱ्या दिवशी डायरेक्ट हे पाणी यातलं बदलणार आहे. हे बघा, मी भिजत ठेवलेला रवा आज चार दिवस झालेले आहे आणि कुरड्यासाठी ठेवला होता भिजत. हे बघा, मी पाणी बदललं होतं आधीमध्ये दोन वेळा, चांगला असा भिजलेला आहे. आता हे वरचं पाणी मी काढून घेणार आहे. असं पाणी हळूहळू काढायचं आहे. चांगला असा फुललेला आहे, भिजलेला, चीक झालेला आहे बघा पूर्ण असा. हळूहळू असं नंतर ना घ्यायचं आहे, म्हणजे यात चीक जाऊ नये म्हणून. हे बघा, एवढा चीक झालेला आहे. आता हे सर्व मी मिक्स करून घेणार आहे. बघा, रवा असा मिक्स करून घ्यायचा आहे अगोदर.
पूर्ण असा चीक झालेला आहे. हे बघा, गव्हाच्या चिकासारखा चीक झालेला आहे, असा घट्ट एकदम चीक झालेला आहे. ही चीक मी असा पूर्ण असा मिक्स करून घेणार आहे. हे बघा, अगोदर सर्व मिक्स करून घ्यायचा आहे, खाली चिटकलेला आहे पूर्ण असा, आणि एका भांड्यानं मोजून घ्यायचा आहे. आता मी एका भांड्यानं मोजून घेणार आहे. बघा, मस्त असा चीक झालेला, गव्हाच्या चिकासारखा एकदम. आता हे बघा, हे भांडे घेतलेलं आहे. आता या भांड्याने मी मोजून घेणार आहे किती झालाय ते. हे बघा, पूर्ण एक भांड भरलेलं आहे आणि अजून एक भांड घेते. बघा, ही बाजूला सारणार आहे आणि आता दुसरं पातेलं घेतलेलं आहे छोटे एकदम. आता याच्यात सर्व चीक मी ओतून घेणार आहे, किती भरतो बघणार आहे. हे बघा, ही भांडे घेतलेलं आहे, आता याच्यात मी ओतणार आहे. भांड्यानेच मोजून घ्यायचं एकदम. हा, हे बघा, एवढा चीक झालेला आहे, एक टोप भरलेला आहे आणि अर्ध डब्बा ही भरलेला आहे चीक. म्हणजे आपण मोजूनच आता पाणी वतायचं आहे. आता एवढा चीक आहे ना, एवढंच पाणी वतायचं. आता मी ह्याच डब्यात परत आता ही चीक ओतून घेणार आहे, म्हणजे मला पाणी हे करायचं आहे, मोजून घ्यायचं आहे ना. ह्याच डब्याने मी पाणी मोजून घेणार आहे, ही पण ओतून घेणार आहे. आता जेवढा चीक भरला होता ना तेवढंच पाणी आता या या दोन्हीने मी मोजून घेणार आहे. हे बघा, जेवढा चीक आहे ना तेवढंच पाणी मी घेतलेलं आहे. हे बघा, एवढा चीक होता, एवढं कमी, अर्धा इंच कमी आहे, एवढं पाणी घेतलेलं आहे याच्यात. जेवढा चीक तेवढंच पाणी घेतलेलं आहे. हे बघा, मी जाडबुडाचं असं पातेल ठेवलेलं आहे. आता याच्यात मी पाणी ओतून घेणार आहे. बघा, हे सर्व पाणी याच्यात ओतून घेणार आहे आणि असं एकदम उकळी येऊ देणार आहे पाण्याला चांगली. आता याच्यात मीठ टाकून घेणार आहे. थोडंसं टाकायचं आहे मीठ, मीठ जास्त नाही टाकायचं बघा, मी थोडंसंच टाकणार आहे, म्हणजे चवीपुरतंच टाकायचं आहे. आता ह्याला चांगली उकळी येऊ देणार आहे. मी अर्ध पातेला असं पाणी घेतलेलं आहे, तरी पण मी बाजूला असं पाणी गरम करायला ठेवणार आहे एका बाजूला. त्याला अशी चांगली उकळी आलेली आहे. हे बघा, आता याच्यामध्ये मी पीठ टाकणार आहे.
आता याच्यामध्ये मी ना चीक टाकून घेणार आहे. एका हाताने असं बेलण्याने हलवायचं आहे आणि एका हाताने चीक टाकायचा आहे. एका हाताने चीक टाकायचा आहे आणि एका हाताने असं हलवायचं आहे. जर तुमच्या घरात कोण दुसरे असलं तर त्यांना सांगायचं चीक टाका म्हणून, नाहीतर त्यांना हलवायला लावायचं असं, नाहीतर लगे गिटोळे होतात बरं का. त्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. हे बघा असं हलवत राहायचं हा, नाहीतर लगेच गिटोळ्या धरते त्या. मला हलवायला लावायचं आणि एक जणाने असं पातेलं घट्ट पकडायचं आहे. म्हणजे हलवताना कसं आहे, एक जणाने ते पातेलं असं खाली पडतं पडेल ना, त्यामुळे एक जणाला असं धरायला लावायचं. चिक असं घट्ट झालेला आहे म्हणून मी थोडंसं गरम पाणी केलेलं आहे ते वत्ती. आता हे मिक्स करून घ्यायचंय. गरमच पाणी वतायचं आहे बरं का, गार अजिबात नाही वतायचं. तर ह्याच्यात एक पण गाठ नाही झालेली, कारण मी हलवतानाच नीट व्यवस्थित आधी हलवलेला आहे. नंतर ना बघा ह्याला मी पाणी कमी पडलेलं आहे आणि मीठ पण कमी झा पडलेलं आहे, त्यामुळे मी ह्यात थोडं पाण्यात गरम पाण्यात मीठ टाकलेलं आहे आणि गरम पाणी घेतलेलं आहे. बघा मी थोडंसं टाकलेलं आहे बरं का, अर्ध पातेलं केलं तर त्यातलं थोडंसं टाकलेलं आहे पाणी, त्यात मीठ पण टाकलं होतं थोडंसं. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं चिक असा घट झालता म्हणून मी थोडं गरम पाणी केलं, अर्ध पातेलं केलं तर त्यातलं अर्धच ओतलेलं आहे, म्हणजे अर्ध्यातलं थोडंसं पाणी. मीठ असं वरण नाही टाकायचं बरं का, पाण्यातच टाकायचं आहे मीठ. वरण टाकल्यामुळं काय होतं ते मिक्स होत नाही, तसंच राहतंय मग. आणि चिकाला पाणी कमी पडलं तर चिक शिजत नाही, त्यामुळे चिक चांगला शिजवून घ्यायचा. पाणी जास्त वतायचं नाही बरं का, एकदम लागेल तसंच पाणी वतायचं आहे. एका बाजूला गरम करून ठेवायचं असं पाणी. आधी चाकून बघायचं मीठ कमी जास्त आहे का. हे बघा आता ही चीक मी शिजू देणार आहे. तर असं गार पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि ह्याच्यावर जे चीक लागलाय ना या बेलण्यावर असं काढून घ्यायचं. हे बघा म्हणजे हाताला पोळणार नाही. असंच ठेवणार आहे.
हे बघा, याच्यावर पाच मिनिटं असं झाकण ठेवणार आहे आणि चांगलं शिजू देणार आहे. आणि गॅस कमीच ठेवायचा आहे बरं का, जास्त हे नाही वाढवायचा, कमी ठेवायचा आहे. पाच मिनिटं झालेले ते. आता याच्यावरचं झाकण काढते. हे बघा, वाफ धरलेले आहे चांगली. अजून एकदा हलवून घेते. हातावरची ते असं वाफ धावते जरा बेतानच. पूर्ण असा नंतर ना मिक्स करून घ्यायचं. एकदम झाकण उघडलं ना ते असे वाफ. हे बघा, अजून एक वाफ काढणार आहे मी. आता हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. उन्हाळा दिवस आहे, पोळते जास्त, त्यामुळे थंड पाण्यातच हात बुडवूनच हे काढायचं आहे बरं का. अजून एक वाफ काढणार आहे, जास्त वेळ नाही, पाच मिनिटं नाही, थोड्याच वेळ, एक दोन ते तीन मिनिट. हे बघा, आपलं पीठ आता शिजले का नाही बघायचंय. थंड पाण्यात हात घ्यायचा आहे आणि अशी गोळी करून बघायची आहे. बघा बघा, हाताला बिलकुल बी चिटकत नाही, म्हणजे आपलं पीठ हे शिजलेलं आहे, परफेक्ट शिजलेलं आहे. हे बघा, अजिबात चिटकत नाही, हो, गोळी तयार झालेली आहे. हो, म्हणजे आपलं पीठ शिजलेलं आहे. आता हे ज्या मी कुरड्या घालून घेणार आहे. हे बघा, ही साचा घेतलेला आहे, ह्याला तेल अजिबात लावलेलं नाही, बिलकुल बी तेल नाही लावलेलं बरं का. ह्याला तेल नाही लावायचं नाही, नाहीतर काय होतं माहिती आहे का, नंतर नंतर नका हे कुरड्याचा वास येतो, त्यामुळे तेलाचा वापरच नाही कुठं करायचा. आता गरम आहे तवरच हे घालून घ्यायचे त्या कुरड्या, म्हणजे चांगले येते त्या. आणि थंड पाण्यानं असं थोडंसं हात लावायचा आणि असं दाबून घ्यायचा हात वरनं थंड पाण्याचा. ते बघा, याच्यावर असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे गरम राहते. आणि गॅस चालूच ठेवायचा आहे, गरम म्हणजे राहील पीठ, त्यामुळे गॅस चालूच. हे बघा, अशा कुरड्या घालून घ्यायच्या त्या, गरम आहे तोपर्यंत म्हणजे चांगले येते त्या. हे बघा, अशा पांढऱ्या शुभ्र झालेले ते. आता हे सर्व अशाच घालून घ्यायचे त्या कुरड्या. हे बघा, सर्व अशा मी कुरड्या घालून घेतलेल्या त्या आणि पांढऱ्या शुभ्र दिसते त्या आणि एकदमच भारी झाले त्या. बघा, परवा केलेल्या कुरड्या, रव्याच्या कुरड्या, हे बघा गऱ्याच्या कुरड्या त्या आणि पूर्ण अशा वाळलेल्या त्या. आता मी तुम्हाला ना हे तळून दाखवते. हे बघा, तेल असं गरम झालेलं आहे, एकदम गरम गरम करून घ्यायचं आहे तेल. गार तेलात अजिबात टाकायचं नाही, नाहीतर फुलणार नाही. एकदम गरम तेल करून घ्यायचं. हे बघा, कढईभर असे फुललेले. मी एका ताटात काढून घेते. सर्व तेल असं नितळून घ्यायचंय.
अजून एक तळून दाखवते. चांगल्या अशा फुलतात बघा हो, काही पांढऱ्या शुभ्र अशा रव्याच्या आहेत त्या. अजून एक तळून दाखवते, थांबा. हे बघा, तुम्हाला कशा वाटल्या हे रव्याच्या कुरड्या मला हे कमेंटमध्ये जरूर सांगा. खुसखुशीत एकदम झालेले आहेत हे बघा, एकदम खुसखुशीत, खायला बी मस्त.